नमस्कार मंडळी, दिवाळीचा सण धनत्रयोदशीने सुरू होतो. धनत्रयोदशी दरवर्षी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरी करतात. या दिवशी नवीन वस्तू, सोने, झाडू, चांदी यासारख्या वस्तू खरेदी करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. तसेच भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, कुबेर देवता यांची पूजा केल्याने शुभ फळे मिळतात. या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने आरोग्य लाभते, जीवनात सुख समृद्धी येते. पौराणिक कथेनुसार कार्तिक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला समुद्रमंथनाच्या वेळी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. यामुळेच या तिथीला धनत्रयोदशी या नावाने ओळखले जाते. म्हणूनच या तिथीला भांडी खरेदी करण्याची परंपरा चालत आली आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान धन्वंतरी हे भगवान विष्णूंचे अंशावतार आहेत. यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी, भगवान विष्णूजी, देवी लक्ष्मी, कुबेर देवता आणि यमराज यांची पूजा करणे महत्त्वाचे आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी भांडी, चांदी, सोने, झाडू इत्यादी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी खरेदी केल्याने धनात 13 पट वाढ होऊ शकते अशी मान्यता आहे. धनत्रयोदशीला आपल्या स्वयंपाकघरातील मसाल्यात वापरले जाणारे धने याला देखील खूप महत्त्व आहे. धने हे खरं तर धनाचं प्रतीक मानलं जातं. म्हणून या दिवशी ज्यांना सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही त्यांनी आवर्जून धने अवश्य खरेदी केले पाहिजेत, कारण धने हे साक्षात माता लक्ष्मीचं आणि धन्याचं प्रतीक आहे. तसेच धनत्रयोदशीला मृत्यूची देवता यम यांना या दिवशी यमदीपदान केले जाते. या दिवशी संध्याकाळी दक्षिण दिशेला एक यमदीपक लावला जातो. दक्षिण ही यमाची दिशा मानली जाते, म्हणून या दिवशी आपल्या घरामध्ये एक यमदीपदान हे अवश्य करावे. यमदीपदान केल्याने अकाली मृत्यूचे भय टळते. त्याचबरोबर धनाची देवी लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त व्हावी म्हणून या दिवशी देवी लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. म्हणून या दिवशी अशा काही विशिष्ट आणि खास तिथींना काही महत्त्वाचे आणि प्रभावी उपायसुद्धा केले जातात. त्यामुळे आपल्या जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात, देवी लक्ष्मीचा अखंड कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मी स्थिर स्वरूपात आपल्या घरामध्ये वास्तव्य करते. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. उद्या 18 ऑक्टोबरला 18 ऑक्टोबर 2025 शनिवारी म्हणजे उद्या धनत्रयोदशीला सकाळीच उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे. त्याने एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दुःख दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होत राहील. घरात पैसे येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला सकाळीच लवकर उंबरठ्यावरती ठेवायची आहे, त्यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी, जय धन्वंतरी किंवा जय श्री हरिविष्णू असे नक्की लिहा. तर हा उपाय आपल्याला उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी करायचा आहे किंवा अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही जेव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर आणखीन कोणता उपाय धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे, याबद्दलची देखील माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी सर्वांनीच हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हा उपाय आपल्याला वर्षातून फक्त एकदाच करता येतो आणि या उपायाला धनत्रयोदशीला खूप महत्त्व आहे. उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी ज्या घरामध्ये हा एक प्रभावी उपाय केला जाईल त्या घराकडे माता लक्ष्मी धावत येईल, कारण धनत्रयोदशीचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित दिवस मानला जातो आणि म्हणून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर उद्या तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी हा उपाय जर तुमच्या घरामध्ये केला तर तुम्ही स्वतःच याचा अनुभव घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी चालू असतील, जी काही किरकिर चालू असेल, जी काही छोटी मोठी भांडणे होत असतील किंवा ज्या काही पैशांच्या अडचणी तुमच्या आयुष्यात येत असतील तर त्या कुठेतरी कमी झालेल्या नक्कीच तुम्हाला जाणवतील. बऱ्याच वेळा तुम्ही कुणाच्या घरी पाहिलं असेल की त्या घरामध्ये गेल्यानंतर एकदम शांत आणि प्रसन्न असं वातावरण असतं. त्या घरातील व्यक्तींमध्ये एक प्रकारचा एकोपा आणि प्रेम दिसून येतो. परंतु तिथून आपल्या घरात आल्यानंतर आपली अचानक चिडचिड होऊ लागते. आपल्या घरात आपल्याला थांबावंसं वाटत नाही, काहीतरी निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये आहे असं तुम्हाला सतत जाणवत राहतं. आणि म्हणून हा उपाय जर तुम्ही उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी केला तर तुमच्या घरामध्ये असणाऱ्या सर्व समस्या या कुठेतरी तुम्हाला कमी झालेल्या दिसतील. तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष आहे, वाईट शक्ती आहे तर ते सुद्धा 100% दूर झालेलं दिसेल. तर धनतेरसला जर हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरामध्ये नेहमी धनधान्याची भरभराट होत राहील. घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली जाणवेल. तसेच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहील. तुम्हाला तुमच्या नशिबाची, भाग्याची साथ मिळेल. देवी लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न राहील. तसेच हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व सदस्यांना सर्व कामामध्ये यश मिळेल, प्रगतीचे मार्ग खुले होतील. आपल्या मुलांची, पतीची, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होत राहील. घरामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या व्यवस्थितपणे, सुरळीतपणे पार पडू लागतील. तसेच तुमची जी काही अडलेली कामे होती तर ती सुद्धा पूर्ण होतील. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि धनत्रयोदशी हा दिवस खूप महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला 13 पटीने शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने दिवाळी ही उद्यापासून सुरू होते, म्हणून अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि उद्या शनिवार देखील असल्यामुळे खडे मीठ देखील थोडेसे तुम्हाला टाकायचे आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होत असतो. यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता जी आहे तर ती करून घ्यायची आहे.
घराची फरशी जी आहे तर ती देखील पुसून घ्यायची आहे. फरशी पुसायच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, गोमूत्र आणि खडे मीठ टाकून घरातील फरशी पुसून घ्यायची आहे, जेणेकरून घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होईल. कारण हा दिवस आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचा असतो आणि जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी येत असते. म्हणून आपलं घर हे सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती करायचा आहे. कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा हाच आपल्या घराचा सर्वस्व असतो. कारण या मुख्य दरवाजामधूनच सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा ही येत असते. जेव्हा ही ऊर्जा आपल्या घरामध्ये येते त्यावर तीच आपल्या घराचं सर्वस्व हे अवलंबून असतं. म्हणजे समजा जर आपल्या मुख्य प्रवेशद्वारातून नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश केली तर आपल्या घरामध्ये सर्व प्रकारचे दोष, अडचणी, विघ्न, संकट, दुःख, दारिद्र्य या सर्व गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडू लागतात. आणि त्याच मुख्य प्रवेशद्वारातून सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश केली तर आपल्या घराची नेहमी भरभराट होत राहते. घर हे आपलं नेहमी धनधान्यानं भरून राहतं. स्थायी लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. तेव्हा सर्वस्व आपल्यावरती असते की आपल्या घरामध्ये आपली कोणती ऊर्जा आणायची आहे आपल्याला. आणि यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. लक्ष्मीला स्थिर ठेवायचा असेल तर तुम्हाला हे जे उपाय आहे तर ते आवर्जून करायचे आहेत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा तांब्याचा नसेल तर तुम्ही स्टीलचा घेतला तरी देखील चालेल. त्यामध्ये तुम्हाला पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आणि जर तुमच्याकडे गंगाजल आणि गोमूत्र नसेल तर तुम्ही फक्त हळद टाकली तरीही चालेल. आणि यानंतर हे पाणी तुमच्या हाताने तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला शिंपडायचं आहे. यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वार हे देखील स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. यानंतर सर्वप्रथम तिथे उपाय करण्यापूर्वी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता दिवा कोणत्या प्रकारचा लावायचा तर पहा, एक मातीची पणती तुम्हाला घ्यायची आहे किंवा इतर कोणत्याही धातूची तुम्ही दिवा घेऊ शकता, परंतु दिवाळीमध्ये मातीच्या दिव्यांना खूप महत्त्व असतं. कारण मातीची पणती, मातीचे दिवे हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणून आपण मातीच्या पणत्या लावत असतो. म्हणून आपल्याला मातीचा दिवा हा घ्यायचा आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. गाईचं शुद्ध तूप तुम्हाला घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये फुलांच्या पाकळ्या आणि तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे, कारण दिव्याला आपल्याला आसन द्यायचं असतं आणि म्हणून हा दिवा तुम्हाला ठेवून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता त्यावेळी तुमची उजवी बाजू असणार आहे तर तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता हा दिवा आपल्याला घराच्या बाहेर तोंड करून लावायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण बाहेरून घरात प्रवेश करतो तेव्हा त्या दिव्याचे तोंड हे आपल्याकडे असले पाहिजे.
तर दिव्याची वात अशी का लावायची आहे याचे देखील एक कारण आहे, तर ते सुद्धा तुम्हाला सांगते. या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. खरं तर लक्ष्मीचं रोजच आपल्या दरवाजावरती आगमन हे होत असतं आणि लक्ष्मी ही बाहेरून आत येत असते. म्हणून जर आपण बाहेरच्या दिशेने ही वात लावली म्हणजे माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपण हा दिवा लावला तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घराकडे आकर्षित होते. म्हणून हा दिवा जो आहे तर तो या पद्धतीने तुम्हाला लावायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला हळद घ्यायची आहे. हळद, पाणी किंवा तुमच्याकडे गुलाबजल असेल, गोमूत्र असेल किंवा गंगाजल असेल तर ते टाकायचे आहे आणि त्या हळदीची पेस्ट करून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. प्रत्येकाने आवर्जून उद्यापासून दिवाळी संपेपर्यंत आपल्याला उंबरठ्यावरती दररोज हळदीचे लेपन हे करायचं आहे, कारण हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती आपल्या घरापासून दूर राहते. म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन या दिवशी तुम्हाला करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकूमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकून त्या कुंकवाचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे. यानंतर या कुंकवाच्या गंधाने तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती मधोमध एक स्वस्तिक काढायचं आहे आणि अष्टलक्ष्मीचे स्वरूप म्हणून आपल्याला उंबरठ्यावरती 8 कुंकवाच्या ठिपके हे द्यायचे आहेत, गंधाने ठिपके द्यायचे आहेत. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडेच्या 2 लाईन या द्यायच्या आहेत. त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने घरात असणारी वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती पूर्णपणे नष्ट होते. म्हणून उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्याच उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. तुम्ही रांगोळीने काढली किंवा कुंकवाने काढली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे लक्ष्मीच्या पावलांचे रांगोळीचे साचे असतील तर ते देखील तुम्ही उमटवू शकता. शक्य असेल तर ही पावलं तुम्ही कुंकवाने काढण्याचा प्रयत्न करा. आणि ही लक्ष्मीची पावलं तुम्हाला काढताना एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत आहे अशा पद्धतीने ही पावलं काढा. नाहीतर बरेच जण आतल्या बाजूने बसतात आणि बाहेर लक्ष्मी जात आहे अशा पद्धतीने पावलं ही काढत असतात. अशाने काय होतं की आपल्या घरातील लक्ष्मी ही बाहेर जात असते, घरात धनधान्याची भरभराट होत नाही आणि घरामध्ये एक प्रकारचं दारिद्र्य पसरते. म्हणून आपल्याला लक्ष्मीची पावलं काढताना ही एक मुख्य काळजी घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला हे एक स्वस्तिक हे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे. म्हणजे ओल्या कुंकवाच्या गंधाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकच्या बाजूला ज्या 2 दंडक रेषा असतात तर त्या देखील तुम्हाला आवर्जून काढायच्या आहेत. याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही. आणि स्वस्तिकच्या खाली तुम्हाला ओम श्रीम नमः हा लक्ष्मीचा बीज मंत्र लिहायचा आहे. यानंतर तुम्हाला तिथे उंबरठ्यावरती स्वस्तिक काढलेला आहे, जिथे उंबरठ्यावरती स्वस्तिक काढलेला आहे, लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत, मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्ही स्वस्तिक काढला आहे, तर त्या प्रत्येकाला हळद, कुंकू, अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या आणि झेंडूच्या फुलांचं एक तोरण देखील लावायचं आहे. तुमच्याकडे आंब्याची पाने नसतील तर तुम्ही अशोकाच्या पानांचं तोरण लावलं तरीही चालेल. दिवाळीच्या सणामध्ये आपण आपलं घर सजवण्यासाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारची नकली तोरण हे आपल्या मुख्य दरवाजावरती लावत असतो. तर ते लावल्याने फक्त आपलं घर जे आहे तर ते फक्त सुशोभित होत असतं, परंतु त्यातून कुठल्याही प्रकारची सकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येत नाही. परंतु आंब्याच्या पानांचं तोरण हे आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असते आणि त्या सकारात्मक ऊर्जेने आपल्या घरातील वातावरण प्रसन्न होऊन धनत्रयोदशी दिवाळी दिवशी आपल्याला संपूर्ण शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आणि म्हणून तुम्हाला आंब्याच्या पानांचं किंवा अशोकाच्या पानांचं तोरण जे आहे तर ते नक्की तुम्हाला लावायचं आहे. आता तुमची ही सगळी सेवा उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला एक मुख्य उपाय जो आहे तर तो करायचा आहे, जो धनत्रयोदशीच्या दिवशी केला जातो. शिवमहापुराणामधील हा उपाय जो आहे तर तो सांगितलेला आहे. आणि हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये कधीही धन, संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही. सोबतच सर्व वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरातून पूर्णपणे निघून जाते. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटासा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर मीठ टाकायचं आहे, 2 अखंड फुलाच्या लवंगा, त्याचबरोबर एक हिरवी वेलची ठेवायची आहे, एक दालचिनीचा तुम्हाला तुकडा ठेवायचा आहे आणि अगदी चिमूटभर धने तुम्हाला त्यामध्ये ठेवायचे आहे. यानंतर या सर्व वस्तू तुम्हाला त्यामध्ये बांधून त्याची एक छोटी पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि त्या पोटलीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि ही पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती वरच्या बाजूला बांधायची आहे किंवा ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्ही ठेवून द्यायची आहे. आता यामध्ये जे मीठ आहे तर ते कुठलीही नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करून देत नाही. तसेच लवंग आणि हिरवी वेलची आणि धने जे असतात तर ते आपल्या घराकडे माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतात. म्हणून हा एक उपाय तुम्हाला नक्की उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता, कारण धनत्रयोदशीचा दिवस हा संपूर्ण दिवस शुभ असतो. आता यानंतर आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी सर्वात महत्त्वाचा आणि प्रभावी असा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय प्रत्येकाने आवर्जून आपल्याला घरामध्ये करायचा आहे, कारण हा उपाय जर आपण केला तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न जे आहेत तर ते येत नाहीत. आणि म्हणून आपल्याला या धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान जे आहे तर ते करायचे आहे. यमासाठी एक दिवा लावायचा आहे. आता तो कसा लावायचा आहे तर पहा, तुम्हाला हा उपाय करण्यासाठी थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्या कणकेमध्ये मीठ न घालता फक्त चिमूटभर हळद टाकून तुम्हाला ती कणिक मळून घ्यायची आहे आणि त्या कणकेचा एक मोठा असा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे तेल असेल तर ते तेल तुम्ही टाकू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. आणि यानंतर एक प्लेट घेऊन त्यामध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे आणि तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि हा दिवा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि हा दिवा आपण यमासाठी लावत आहोत, म्हणून हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे. दिवा तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला ओम यमदेवताय नमः असा जप तुम्हाला करायचा आहे. यमदेवाला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरावरील सर्व विघ्न, संकट, अडचणी या पूर्णपणे दूर होऊ देत. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा अकाली मृत्यू होऊ नये यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ही प्रार्थना करत असताना आपलं तोंड देखील दक्षिण दिशेला असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. हा दिवा अगदी 15 ते 20 मिनिटे जरी जळाला तरी सुद्धा चालेल, परंतु असे यमदीपदान जे आहे तर ते प्रत्येक घरामध्ये उद्या केलेच गेले पाहिजे, कारण उद्याच्या दिवशी यमदीपदानाला विशेष महत्त्व दिले जाते. पुराण ग्रंथामध्ये स्वतः यमराज म्हणाले आहेत की धनत्रयोदशीच्या दिवशी विधिवत पूजा, दिवेदान केल्याने अकाली मृत्यू टाळता येतो. यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी यमाच्या नावाचा दिवा हा लावला जातो. आता हा कणकेचा दिवा असणार आहे. दुसऱ्या दिवशी तो उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन दिवा खाऊन जातील. किंवा तुम्ही शहरामध्ये राहत असाल, आजूबाजूला कुठे झाड वगैरे नसेल तो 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 दिवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने धनत्रयोदशीच्या दिवशी हे दोन उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहेत. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.